नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
अंबड तालुक्यातील रुई शिवारामध्ये बिबट्याचा हल्ला. गट क्रमांक दोनशे शहाऐंशी मधील वैभव राजगुरू यांच्या शेतातील गायीवर हल्ला. घनसावंगी आज पहाटे अंबड तालुक्यातील रुई शिवारातील गट क्रमांक दोनशे शहाऐंशी येथे बिबट्याने अचानक प्रवेश करून वैभव पंढरीनाथ राजगुरू यांच्या गायीवर गंभीर हल्ला केला. पहाटेच्या सुमारास ही घटना घडल्याने परिसरातील शेतकरी वर्गात मोठी दहशत पसरली आहे. हल्ल्यानंतर ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. शेत परिसरात बिबट्या फिरत असल्याचे ठसे व हालचालीची चिन्हे आढळल्याने वनविभागाला तात्काळ कळविण्यात आले. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करण्याची तयारी सुरू केली आहे. गेल्या काही दिवसांपासून परिसरात वन्य प्राण्यांची ये जा वाढल्याने ग्रामस्थ व शेतकरी सतर्क आहेत. रात्रीच्या शेती निगराणीमध्ये विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन स्थानिकांकडून करण्यात येत आहे. ही माहिती गावचे उपसरपंच ईश्वर धाईत यांनी दिली. मा.धव.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.